नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच शुक्रवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. जसं की मित्रांनो, मागच्या सव्वीस तारखेला म्हणजे आपली जी सव्वीस मार्च गेली तेव्हा देखील विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी आली होती आणि आता ही देखील विजूभाऊ वेळे यांची दुसरी काठेवाडी शेळींची गाडी लगातार एक दिवसाआड एका आठवड्यामध्ये दोन काठेवाडी शेळींच्या गाड्या ह्या विजूभाऊ वेळे यांच्यावाल्या आलेल्या आहेत. जसं की तुम्हाला मी नेहमीच सांगतो, एनी टाईम तुम्ही केव्हाही विजूभाऊ वेळे यांना फोन लावा, तुम्हाला काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. मित्रांनो, टोटल ह्या गाडीत शहात्तर काठेवाडी शेळींचं माप असणार आहे आणि मागच्या जे आपण काल गाडी शूट केलेली सव्वीस तारखेची, त्या गाडीत देखील सत्तर पंच्याहत्तरचं माप आलं होतं आणि बाकी मागच्या गाडीच्या काही अशा टोटल माग पंच्याऐंशी त्या आणि एकसष्ट ह्या टोटल एकशे एकसष्ट शेळी तुम्हाला ही विजूभाऊ वेळे यांच्या गाडीत बघायला भेटणार. म्हणजे ही शहात्तर आणि ती पंच्याऐंशी अशी टोटल एकशे एकसष्ट शेळी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. म्हणून जर कोणालाही शेळ्या घ्यायच्या असतील तर आत्ता संपर्क साधा. टोटल संपूर्ण शहात्तरच्या शहात्तर शेळ्या या गाभणी येणार आहेत. जे तोलावरच्या असेल, समजा ती गाडीत जनली, गाडीत वेली, तेवढी शेळी तुम्हाला वेलेली बघायला भेटणार आहे, नाहीतर बाकी टोटल शेळ्या तुम्हाला ह्या गाभणी बघायला भेटणार आहेत. म्हणून जर कोणाला ही शेळ्या घ्यायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. गाडी ही उद्या शुक्रवारी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसाआड म्हणजे एका आठवड्यात दोन गाड्या विजूभाऊ वेळे यांच्या चाळीसगावमध्ये येत आहेत, त्या पण क्वालिटीच्या. तर सगळ्यांना सांगणं आहे, जर कोणाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही लगेच घेऊ शकतात. गाडीमध्ये जी क्वालिटी असणार आहे मित्रांनो, शहात्तरमध्ये शहात्तरमध्ये मध्ये काही शेळ्या तुम्हाला लगेच मांडीवरच्या म्हणजे तोलावरच्या तुम्हाला बघायला भेटतील. काही दहा दिवसात, काही पंधरा दिवसात, काही आठ दिवसात, तर काही महिन्याभरात अशा जनणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. जेवढी तोलावरची शेळी घेशाल तिचा दाम जास्त असणार आहे आणि जेवढी कच्ची घेशाल तेवढा दाम तिचा कमी असणार आहे. फक्त तुम्हाला सांगणं एकच असतं, क्वालिटी घेताना उंच पूर्ण लांबापणा बघून तुम्ही क्वालिटी घ्यायची, भरभरून दुधाची शेळी बघायची. काही काही शेळी हाईटला कमी असते पण दुधाला खूप असते, असं देखील आपल्याला आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. राहिला गोष्ट किमतीचा, तर किमतीचा विषय तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलायचा, तरीही मी तुम्हाला वरच्यावर एक अंदाजा सांगतो किमतीचा. किमतीचा असणार असणार आहे मित्रांनो अठरा हजारापासून तर पुढे किंमत डोक्यात ठेवून यायचं तोलावरची शेळीसाठी आणि टॉपच्या शेळीसाठी. जर कोणाच्या डोक्यात असेल की पंधरा सोळामध्ये आम्हाला टॉपची शेळी भेटेल किंवा सतरामध्ये टॉपची शेळी भेटेल, तर हा विचार डोक्यातनं काढून टाकायचा. कारण की इथं आल्यावर नंतर तुम्हाला असं वाटायला नको की आम्ही एवढं लांबून आलो आहेत, आमची फसगत झाली म्हणून. तुम्हाला व्यापाऱ्यांनी काहीही किमती सांगितल्या, कुठल्याही व्यापाऱ्यांनी काहीही किमती सांगू द्या, पण टॉपची शेळी तुम्हाला घ्यायची असेल तर अठरा, एकोणीस, वीस, मग त्याच्यापुढे बावीस, पंचवीसपर्यंत देखील शेळी असते. अगोदर तुम्ही पिकअपचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये लोकल करत होते. आता टोटल माल बघा गाडीमध्ये भरलेला आहे, गाडी ही निघून गेलेली आहे, गाडी ऑन the way आहे. मला व्हिडिओ हे सकाळचे आलेले आहेत, पण व्हिडिओ मी आता संध्याकाळी सोडतोय, कारण की मी देखील कामामध्ये होतो. म्हणून जर तुम्हाला कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर गाडी ही उद्या अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शुक्रवारी सकाळी दहा ते अकराच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. कोणालाही घ्यायचे असेल तर लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे विजूभाऊ वेळे व संदीप भाऊ वेळे यांचावाला.